कोणतं गाव आहे तुमचं?
निमगाव भोगी.
शिरूर.
शिरूर रांजणगाव
अच्छा, MIDC म्हणजे आता वळसे पाटलाच्या मतदारसंघात.
हो.
बरं, तर काय प्रॉब्लेम काय होता? का तुम्ही शरद पवारला भेटायला आले एवढं लांब?
आमच्याकडे काय आलं, रांजणगाव MIDC मध्ये MEPL company आहे. साधारण 15 ते 16 वर्षापासून ती कंपनी तिथं अस्तित्वात आहे. त्या कंपनीमुळे खाली त्यांचं केमिकलयुक्त पाणी आल्यामुळे जमीन नापीक झालेत, जनावरं मेलेत, माणसांना वेगवेगळे आजार झालेत. आम्ही आणि त्या कंपनी विरोधात आतापर्यंत उपोषणं झाली, आंदोलनं झाली, भरपूर भरपूर म्हणजे आंदोलनं झाली. कागदपत्र मुख्यमंत्री असेल, पर्यावरण मंत्री असेल, उद्योगमंत्री वळसे साहेब असतील, खासदार असतील, यांना पत्रव्यवहार केले आतापर्यंत कंटिन्यू, पण त्या कंपनीवर कोणतीही कारवाई झाली नाही. आणि त्यानंतर कंपनीला MIDCने वाढीव क्षेत्र दिलं एवढं काय हे सगळं असताना. त्यासाठी आम्ही पवार साहेबांची भेट घेतली. ती वाढीव क्षेत्र रद्द करण्यात यावे आणि शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी साहेबांची भेट घेतली आम्ही.
काय त्या कंपनीत काय उत्पादन होते?
कंपनीमध्ये उत्पादन आम्हाला सुरुवातीला सांगितलं की लाईट तयार होणार आहे म्हणून आम्ही त्या कंपनीचं बांधकाम वगैरे होऊन दिले. त्यानंतर ते कंपनी चालू झाल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यातून किंवा वेगवेगळ्या कंपन्यातून हजारडस कचरा घेऊन आले, केमिकलयुक्त कचरा घेऊन आले आणि ते केमिकल तिथं गाडलं जाते. त्याच्यावरती काही प्रक्रिया न करता ते गाडलं जातं आणि ते गाडल्यानंतर त्या केमिकलचं जे पाणी आहे ते मिश्रण आमच्या शेतात झालेलं आहे आणि ते पाणी डायरेक्ट याच्यामध्ये सोडलेलं. माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत. आणि काय आले, आता जे MIDCने त्यांना वाढीव क्षेत्र दिलेलं आहे त्या क्षेत्राचा जर प्रशासनाने कॅन्सल करण्याचा निर्णय जर नाही घेतला तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे आणि जर त्या आंदोलनात जर वेगळं वळण जर लागलं तर त्याला प्रशासन हे जबाबदार राहणार आहे.
बरं, आता इतक्या वर्षापासून तुम्ही त्या कंपनीच्या विरोधात प्रदूषणाबाबत आवाज उठवताय, असं असताना जर त्या कंपनीला वाढीव क्षेत्र दिलं जात असेल, याला कोणतरी पाठीशी असेलच ना?
याला पूर्ण प्रशासन जबाबदार आहे.
आहे ना, राजकीय नेतेच त्याला त्या कंपनीला सपोर्ट करतात. आणि सर्वात महत्वाचं, वाढीव क्षेत्र दिलं तर आजूबाजूच्या जवळजवळ 5-6 गावातील जमिनी नापीक होतील आणि जनसामान्य नागरिकांच्या आयुष्यावर त्याचा परिणाम होईल. त्यामुळे ते रद्द होणं खूप महत्वाचं आहे.
तर आता वळसे पाटील साहेबांना तुम्ही भेटले होते का ह्या प्रकरणात?
कितीतरी वेळा भेटलो.
हा, त्यांना भेटलो.
बोला ना.
भरपूर वेळा मिटिंग झालेली आहे.
काय, किती वेळा गेले होते?
भरपूर वेळा भेटलो, पत्रव्यवहार झाला, पण त्याच्यावर काही डिसिजन नाही झाला.
काय म्हणायचे ते भेटल्यावर?
आणि पत्रव्यवहार केला का ठेवायचे न मग करू करू.
त्यांनी एकदा आश्वासन दिलं होतं की ते स्वतः म्हटले होते की आम्ही रस्त्यावर उतरू आंदोलनासाठी, परंतु त्यांनी कसल्याही प्रकारची कार्यवाही केलेली नाही.
त्याच्यामध्ये दिलीप वळसे पाटील ज्यावेळेस मंत्री होते त्यावेळेस त्यांनी एक दोन वेळा मिटिंग लावल्या, परंतु त्याच्यावरती कुठलंही काय झालं नाही. आणि ज्यावेळी ते विरोधात गेले, म्हणजे विरोधी पक्षामध्ये ज्यावेळेस सरकार गेलं, हा सरकार गेलं, त्यावेळेस ते आमच्या गावामध्ये आले होते आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की ही कंपनी खूप मोठ्या माणसाची आहे, भाजपच्या नेत्याची आहे आणि वेळ आली तर आपण रस्त्यावरती उतरू.
हा, 14-19च्या दरम्यान.
परंतु ज्यावेळेस वळसे पाटील पुन्हा सत्तेमध्ये गेले आणि आता मंत्री झालेत, एक चकार शब्दही बोलत नाही या विषयावरती.
हं.
म्हणजे तो एक घोटाळा आहे.
त्यामुळे हा घोटाळा आहे. आणि त्याच्यामध्ये काय कंपनीने जो सुरुवातीला जे सांगितलं की वीज निर्मिती करणार, परंतु त्याच्यामधून एक युनिट सुद्धा वीज निर्मिती झालेली नाहीये. फक्त घनकचरा त्या ठिकाणी आला डंप केला जातोय आणि त्याच्यामुळे सगळ्या निसर्गातून केमिकल आमच्या परिसरात 400 ते 500 एकर क्षेत्र नापीक झालेलं आहे. विविध आजार त्यामुळे लोकांना होत आहेत, जनावरं दगावलेली आहेत.
लोकांना किडनी किडनी आणि कॅन्सर
त्याच्यावरती ज्या टेस्ट केलेल्या आहेत, मातीच्या टेस्ट, पाण्याच्या टेस्ट, सगळ्याचे टेस्ट पूर्णपणे निगेटिव्ह आहेत. सगळे रिपोर्ट निगेटिव्ह आलेले आहेत. त्याच्यामध्ये आता मध्यंतरी शासनाने त्यांची बँक गॅरंटी सुद्धा जप्त केलेली आहे.
बर.
तरी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी
महाराष्ट्र कंट्रोल पोल्युशनचं तिकडं त्यांचं काय अहवाल आहे?
सगळं त्यांचा आवाज ते काहीतरी कारण काढतात ते.
त्यांना कागदपत्र पूर्तता केलेली आहे आम्ही, ती पण पूर्तता केलेली आहे, पण ते पण ओढाओढीचेच उत्तर देतात, आज घेऊ उद्या देऊ.
त्यांना
आणि त्यामध्ये काय होतंय, एखादा माणूस महापुरामध्ये जर अडकला तर आपण फौजी पाठवतो, आर्मी पाठवतो, हेलिकॉप्टर पाठवतो, का तर त्या व्यक्तीचा जीव वाचावा म्हणून. आणि तर आमचं गाव उठवायची वेळ आलेली, गाव पूर्ण नापीक, शेती नापीक झाल्यामुळं लोकांना उपासमारीची वेळ आलेली.
अरे पण तुम्ही एवढे सगळे गावकरी आहात, तिथं स्थानिक आहात, असं असतानाही देखील ते जर लोक असं करत असेल तर तुम्ही मगाशी बी म्हटली की भाजपच्या कोणत्या नेत्याची कंपनी आहे वळसे पाटील म्हणतात, असं कोण व्यक्ती आहे तो?
हो हो, वळसे पाटील म्हणतात. हा, संचेती म्हणून आहे ते.
अच्छा
हा, अभय संचेती म्हणून आहेत, जे भाजपचे पहिले राज्यसभेचे खासदार होते.
अच्छा.
हा, त्यांच्या फॅमिलीची कंपनी आहे, ती एक्सपायर आहेत, पण त्यांची फॅमिली आहे की त्यांचे सगळं काही त्यांच्या अंडरमध्ये चालतं. आणि कुठल्या प्रकारचं माहिती त्या ठिकाणी प्रदूषण मंडळाचे सगळे रिपोर्ट त्यांच्या विरोधात आहेत, तरी सुद्धा प्रशासन कोणी काय कारवाई करायला तयार नाही तिथं.
आणि आता वळसे पाटील आंदोलन करत
आणि एवढं
वळसे पाटील
होते ते बी गप्प बसले.
साहेब, कंपनी कोणाच्या मालकीची असू द्या, पण आता हे वाढीव क्षेत्र जागा रद्द झाली पाहिजे, ही आमची मागणी, नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे.
ते ज्यावेळेस त्यांचे एवढे सगळं असताना, पूर्ण सगळे रिपोर्ट निगेटिव्ह असताना सुद्धा प्रशासन शासन त्यांना वाढीव क्षेत्र देते.
भविष्यात तीव्र आंदोलन. डाऊ केमिकल जशी खेड तालुक्यातून हद्दपार झाली तस त्या पद्धतीचं आंदोलन भविष्यात आम्ही या कंपनीच्या विरोधात करणार आहे. त्यासाठी आम्ही पवार साहेबांची भेट घेतलेली आहे.
काय पवार साहेब काय म्हणाले तुमच्याशी, काय बोलणं झालं?
पवार साहेब बघून कारवाई करू म्हटले.
बर बर. अमोल कोल्हे पण आहेत आता
हो आहे, त्यांना
अमोल
खासदार, त्यांच्याशी काय कॉन्टॅक्ट झाला?
पण ऑलरेडी.
खासदारांनाही आम्ही पत्र दिलं, त्यांनाही बोललो हा विषय शिरूरला आले होते त्यावेळेस हा विषय झालाय.
ते म्हणे लोकसभेत घेऊ,
ते म्हणले लोकसभे आपलं याच्यात विधिमंडळात विषय मांडू म्हणले,
लोकसभेमध्ये प्रश्न
हो
लोकसभेत हो.
विचारतो.
लोकसभेत घेऊ म्हणे.
मग
त्यामध्ये विषय घेऊ म्हणले.
बरं, अच्छा, म्हणजे आताशी ते बोलले त्याच्या
हो हो,
आणि आता पवार साहेबांना आपण 4 ते 5 गावांचे नियोजन दिलंय वाढीव क्षेत्र रद्द होण्यासाठी.
पुढच्या वेळ.
अहमदाबाद असेल, अन्नापूर असेल, ढोकसांगवी असेल, सगळ्या गावांचे नियोजन दिलंय.
ब्राह्मणी
बरं, आता जर समजा का आता बड्या व्यक्तीची कंपनी आहे, तुमच्या बोलण्यातून येते आणि मंत्री वळसे पाटील बी जर गप्प बसतात, मग कारवाई होईल अशी शक्यता जरा थोडी कमी वाटते. जर कारवाई झाली नाही आणि ते क्षेत्र त्याला दिलं तर पुढचं भूमिका काय?
तर आम्ही मग जे काही होईल त्याला मग
आम्ही ग्रामस्थ आंदोलन करून ते काम करून देणार नाही,
आंदोलन, तीव्र आंदोलन राहणार, रास्ता रोको राहणार, पुणे नगर हवे आम्ही बंद करणार,
रस्ता रोको, तीव्र आंदोलन.
आणि कंपनीच्या
काम करून नाही देणार वाढीव
कारण काम कुठल्या परिस्थितीत आम्ही होऊन देणार नाही.
कंपनी परिसरामध्ये आम्ही कुठल्या प्रकारचं काम करून देणार नाही. आणि जर झालंच जर काही
जर आम्हाला जगायला जागा नाही राहिली तर त्यांचा फायदा काय आम्हाला कंपनीचा, MIDCचा? जर आमची जनावरं मार राहिली आहेत, आमची माणसाला किडनी सारखे आजार आहेत, काहींना त्वचा रोग झाल्यात, काहींना कॅन्सर झाल्यात, आणि पिकाला पिकं येत नाही,
शेती पूर्णपणे नापीक झाली.
शेती पूर्ण नापीक आहे.
शेतामध्ये पिकं सुद्धा येत नाही.
ज्या विहिरीमध्ये केमिकलयुक्त पाणी आहे त्या विहिरीच्या मोटरी अक्षरशः गंजून गेल्यात केमिकलमुळं.
पण तिथले जे स्थानिक नेते आहेत काही आता अजित पवार गटात, काही शरद पवार गटात आहेत, त्यांचे काय म्हणणं आहे?
त्यांच्याकडनं काय नाही सपोर्ट येतात फक्त, बाकी काय करत नाही.
त्यांच्याकडनं काय नाही. त्यांना कोणी बोलवलं तर तेवढ्यापुरते येतात.
6 लोक येण्यासाठी येतात.
उपोषण केले का तेवढ्या पुरते येतात, मिटवतात आणि जैसे ते
हा, नंतर कोणी काय करत
जय
परत त्यावर काहीही नाही, तोडगा निघत नाही.
तुमचं पुढचं आंदोलनाचं तुम्ही
हो,
नाही,
हो, पूर्ण असं.
आंदोलन करणार.
पुढचं जर आता जर पवार साहेबांनी जर हे क्षेत्र जर कॅन्सल नाही केलं तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. आणि याच्यात प्रशासन जबाबदार आहे. याच्यात काही हानी जर झाली कोणती वेगळ्या पद्धतीने जर याच्यात जर हाणामारी वगैरे जर झाली किंवा वाहने फोडणे जर आली त्याला चालू प्रशासन जबाबदार राहील.
Thank you.
आमचं एक.